आता आपण व्यसनांच्या होळीचा एक रिपोर्ट बघणार आहोत. आष्टी तालुक्यातील आनंदवाडीतील ग्रामस्थांनी एकत्र येत श्री श्री रविशंकर यांच्या प्रेरणेनं व्यसनमुक्त आयुष्याची वाट धरली आहे. रात्री या अनोख्या होळीसाठी मोठ्या संख्येनं गावकरी उपस्थित होते. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील आनंदवाडी गावात यंदाचा होलिकोत्सव काहीसा आगळा वेगळा ठरला. श्री श्री रविशंकर यांच्या प्रेरणेनं या गावात व्यसनमुक्तीचं वारं वाहू लागलं. यालाच मूर्त रूप देत आर्ट ऑफ लिव्हिंगचे समन्वयक पद्माकर कुलकर्णी, आनंदवाडीचे सरपंच रामभाऊ बोरुडे आणि घनश्याम दळवी अशा कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाखाली काल व्यसनांची होळी करण्यात आली. यावेळी उपस्थित सर्व गावकऱ्यांनी आपापली व्यसनं सोडून आयुष्यात सत्कार्य करण्याचं ठरवलं.
विधाते टेलर काम करीत आहे, आनंदवाडी येथे राहत आहे.
गाव,
10 वर्षापासून मी तंबाखू खातो, परंतु श्री श्री रविशंकरजी यांच्या योगासनामुळे मला याच्यातून अशा ही माझ्या बुद्धीला असे हे झाले की त्याच्यामुळे तंबाखू सोडून द्यावा, आपण निर्व्यसनी बनावा. आणि सर्व गावांनी संकल्प केल्यामुळे मी सुद्धा त्यामध्ये सहभागी होऊन मी तंबाखू सोडित आहे. मी आयुष्यभर तंबाखू कुठलंही व्यसन करणार नाही.
शिवाजी झांबरे, आनंदवाडी, सरकार, आष्टी.
गाव, तालुका, बर. तुम्ही तंबाखू किती वर्षापासून खाताय?
मी एक साधारणतः 8-10 वर्षापासून तंबाखू.
10 वर्षापासून खाताय. तुम्ही तंबाखू आज का सोडताय?
श्री रविशंकर यांचं योगासन केल्यामुळं मी तंबाखू सोडत आहे.
बोडखे सहदेव सदाशिव. मी एक शिक्षक आहे. मी गेल्या 20 वर्षापासून तंबाखू खात आहे. कमीत कमी 70-80 हजाराची तंबाखू खाल्लेले असून यापुढे मी श्री श्री रविशंकरजी यांच्या सूक्ष्म योगा केल्यामुळं मी भविष्यात जीवनभर कधीही तंबाखू खाणार नाही आणि मी होळीत अर्पण करणार आहे.
बोडखे आहे.
मी आनंद.
मी आनंदवाडीचा राहणार आहे. मी 10 वर्षापासून तंबाखू खात होतो, परंतु यांच्या मार्गदर्शनामुळे मी तंबाखू बंद केलेली आहे. आता यापुढे कधी तंबाखू खाणार नाही. शेती करतो. तंबाखू खाल्ल्यामुळं डोक्यावरती ताणतणाव येतो नाही, त्याच्यामुळं तंबाखू बंद केलेली आहे मी. आणि योगासनामुळं मला हे फायदा झालेला आहे तंबाखू सोडल्यामुळं.
झांबरे बाबासाहेब बाजीराव.
काय करता तुम्ही?
शेतकरी.
बर, आता किती वर्षापासून तंबाखू खाता?
जवळजवळ 10-15 वर्षापासून खातोय.
बर, तंबाखू आज का सोडली?
हा रविशंकरजी यांच्या रात्री योगासनाच्या
तंबाखू सोड.
होळीच्या निमित्तानं स्वतःतले दुर्गुण जळून जावेत आणि ज्ञानाचा शुद्ध प्रकाश अंतःकरणात यावा अशी प्रार्थना यावेळी उपस्थित सर्व गावकऱ्यांनी केली.
आज या ठिकाणी शपथ घेत आहे, या गावामध्ये तंबाखू इतर व्यसन करणार नाही ही 100% विश्वास तुम्हाला देत आहे.
पद्माकर कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली गावकऱ्यांनी योगासनाचे धडे घेतले. चांगल्या विचारांचा आपल्या आयुष्यात काय परिणाम होऊ शकतो या संदर्भात त्यांच्याकडून मार्गदर्शन ऐकलं आणि याचा अवलंब आपल्या आयुष्यात करू अशी प्रतिज्ञा केली. यावेळी उपस्थित सर्वांनी तंबाखू, दारू, सिगरेट, गुटखा अशी व्यसनं सोडून देण्याचा निर्धार केला.
मी बोडके विजय, राहणार आनंदवाडी, मुक्काम पोस्ट सारडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मी श्री श्री रविशंकरजी यांच्या योगासन केल्यामुळे मी पूर्णपणे निरोगी झालो आहे. मला योगा केल्यामुळे तंदुरुस्त आणि एकदम फ्रेश हे जाणवलं आहे आणि यापुढे मी कसलंही व्यसन करणार नाही आणि कुणालाही करून देणार नाही. आज होळीनिमित्त सर्व गावकऱ्यांचं होळीलाच समद व्यसन समर्पित करत आहोत.
मी दिगंबर झुंबर बोडके, आनंदवाडी, आणि मी एक शेतकरी असून आता सर्व आमचं गाव व्यसनमुक्त झालेलं आहे आणि मी पण पूर्ण व्यसनमुक्त करणार आहे. मी खात होतो पण आता सोडून देणार आहे. आता इथून पुढं कधीही खाणार नाही. आपल्याकडे ही आलेलं आहे ना महाराजांचा कार्यक्रम, याच्यामुळं मी सोडून देणार आहे. योगासनाच्या कार्यक्रम माध्यमातून सोडून देणार.
माझे नाव विठ्ठल कोंडेबा बोडके. माझे नाव विठ्ठल कोंडे बोडके, राहणार आनंदवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मी 40 वर्षापासून तंबाखू खातो, पण श्री श्री रविशंकरजी यांचा कार्यक्रम केल्यामुळं मी तंबाखू सोडत आहे.
गाव आनंदवाडी आहे. व्यवसायाने शिक्षक आहे, परंतु जवळजवळ 30 वर्ष झाले तंबाखू खात आहे, परंतु गुरूंच्या आशीर्वादाने ही तंबाखू मी आजपासून सोडत आहे.
महेश नवनाथ आहे. मी आजपासून संकल्प करतो की दारू, तंबाखू कसलेही व्यसन करणार नाही. तरुण वर्गाला सर्वांना सूचना आहे की कोणतंही व्यसन करू नये.
तुम्हारा नाम क्या है?
बानो शेख कासम.
हाँ, तुम कितने साल से तंबाखू खाते हो?
हम 10 साल हो गए तंबाकू.
10 साल से तंबाखू खाते हो. आज तुम तंबाखू किस लिए छोड़ रहे हो? शाल पूर्ण नाव?
शालन बबन बोडखे.
हाँ,
योगासन केल्यामुळे मी आता व्यसन बंद करणार. मिसरी लावित होते, आता लावणार नाही.
किती वर्षापासून तुम्ही मिसरी लावताय?
10 वर्षापासून.
हा, तर आज मिसरी तुम्ही सोडली का?
सोडली. हा,
हा सोडली. आता हा हा, आता इथून पुढं हा, ठीक आहे.
आज नाही लावली. लावायची नाही.
तसंच आपल्या जवळची तंबाखू गुटखा त्यांनी त्या होळीमध्ये फेकून दिला आणि पुन्हा या व्यसनांच्या नादी लागणार नाही असा निर्धार केला.
आनंदवाडी गावाने आदर्श गावाकडे वाटचाल करीत या ठिकाणी श्री श्री रविशंकरजी यांचे जे या ठिकाणी शिष्यगण आहेत पद्माकर भैया, त्यांनी गावामध्ये योगासन घेऊन आज होळीनिमित्त आमच्या गावामधील सर्व ग्रामस्थांनी आमच्याकडे जे काही व्यसन केले जात होते, महिला असतील, पुरुष असतील, युवक असतील, त्या सर्वांनी या ठिकाणी त्या व्यसनाची होळी करून आजपासून संकल्प केला की आजपासून आमचं आनंदवाडी गाव हे या ठिकाणी व्यसनमुक्त गाव करण्यात आलेलं आहे. हा संकल्प सगळ्या आनंदवाडी गावातील ग्रामस्थांनी, युवकांनी आणि महिलांनी आज होळीनिमित्त हा जो दुर्गुण आहे तो दुर्गुण या ठिकाणी होळीमध्ये जाळून अशा स्वरूपाचं व्यसनमुक्त गाव करण्याचा संकल्प आनंदवाडीकरांनी केलेला आहे. आदर्श करण्याचा जो संकल्प आहे या ठिकाणी सेंद्रिय शेती, जलसंधारण, मनसंधारण, या ठिकाणी तंटामुक्त गाव अशा स्वरूपाच्या गावामध्ये वेगवेगळ्या संकल्पना या ठिकाणी श्री श्री रविशंकरजी यांच्या प्रेरणेतून एक आदर्श गाव करण्याचा संकल्प आमच्या सर्व ग्रामस्थांनी आज होळीनिमित्त या ठिकाणी घेतलेला आहे.
मी या गावचा रहिवासी आहे. मी आनंदराव धोंडे महाविद्यालयामध्ये प्राध्यापक आहे. आज आमच्या आनंदवाडीमध्ये खरोखरच आनंद निर्माण झालेला आहे. हे केवळ रवीजी शंकर यांनी जे इथं शिबिर सुरू केलेलं आहे आणि या शिबिराच्या माध्यमातून या गावामध्ये प्रबोधन झालेलं आहे. आज आमच्या गाव जे आहे आदर्शाकडे वाटचाल करत आहे आनंदवाडी. ते म्हणजे आज आमच्या गावाने संपूर्ण गावातील लोकांनी तंबाखू असेल, गुटखा असेल, मावा असेल, हे सर्वचे सर्व व्यसनांचे जे पदार्थ आहे त्याची होळी केलेली आहे आणि सर्व गाव आमचं जे आहे हे गाव व्यसनमुक्त होण्याच्या मार्गाकडे लागलेलं आहे. या अगोदर हे आमच्या गावाने पाणी फाउंडेशनमध्ये तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. यामध्ये आम्ही जलसंवर्धन आणि गावातील मनसंधारण झालेलं आहे आणि अजूनही यामध्ये भर पडलेले म्हणजे दुग्ध शर्करा योग आलेला आहे. व्यसनमुक्त गाव होत आहे. यामध्ये सर्व जे आहेत जे श्री श्री रविशंकर यांच्या विचारधारेतून निश्चितच गाव आमचे 1 ते 1.5 वर्षामध्ये आदर्श होईल आणि पूर्ण देशामध्ये आमच्या गावाचं नाव होईल.
मी संतोष बोडखे या गावचा रहिवासी. आज आमच्या गावामध्ये श्री श्री रविशंकर गुरुजींच्या योगासनामुळं आमच्या गावामध्ये बऱ्याच लोकांमध्ये परिवर्तन झालेलं आहे आणि गाव व्यसनमुक्तीकडे मोठ्या प्रमाणात वाटचाल झालेली आहे, जेणेकरून पुढच्या पिढीला याचा नक्कीच फायदा होईल आणि हा कार्यक्रम आमच्या गावामध्ये कायमस्वरूपी चालू राहावा यासाठी आम्ही कायमस्वरूपी या ठिकाणी प्रयत्न करू, जेणेकरून याचा आमच्या गावाला मोठ्या प्रमाणात फायदा होईल.
आर्ट ऑफ लिव्हिंगचं हे काम खरंच कौतुकास्पद आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून विविध उपक्रम लोकांच्या आत्मिक उन्नतीसाठी राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून व्यसनमुक्तीचा हा उपक्रम गावकऱ्यांच्या सहभागामुळे यशस्वी झाला.
आनंदवाडी आदर्शबाई, आनंदवाडी आदर्शबाई, आनंदवाडी आदर्शबाई. पिंपळगाव मी करी लांबून पायी, पिंपळगाव मी करी लांबून पायी, पिंपळगाव मी करी लांबून पायी, पिंपळगाव मी करी लांबून पायी. तंबाखूची होळी पेटवली बाई, जुबाळा जुरे जू. तंबाखूची होळी पेटवली बाई, जुबाळा जुरे जू. तंबाखूची होळी पेटवली बाई, जुबाळा जुरे जू. तंबाखूची होळी पेटवली बाई, जुबाळा जुरे जू.
प्रतिनिधी Pratik Shinde, metro news, Ahmednagar.